Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
आपल्या महाराष्ट्रामध्ये विविध अशा कला ग्रामीण भागामध्ये आज पण सादर केल्या जातात. त्यामध्ये मडकी घडवणे, सुतार, लोहार, कुंभार इत्यादी सर्व समाज घटकातले लोक या ठिकाणी काम करत असतात. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल कशा प्रकारे मडके तयार केले जातात. तुम्ही हे पाहिलं नसेल, बाजारामध्ये डायरेक्टली आपल्याला मडके तयार मडके केलेले आपल्याला बाजारमध्ये विक्रीसाठी दिसतात, पण ते कशा प्रकारे किती कष्टाने ते केले जातात हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसते. तर तुम्हाला एकंदरीत हा व्हिडिओ पाहून काय वाटलं? व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट आणि लाईक करायला विसरू नका आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.